लोककला गृहाच्या वतीने राम गणेश गडकरी सभागृहात श्रावणधारा महोत्सवाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. दिनांक 23 ऑगस्ट सायंकाळी 5 वाजल्यापासून आयोजित या कार्यक्रमात श्रावण महिन्यातील प्रत्येक सणाचे विशेष वैविध्यपूर्ण कलेचे प्रदर्शन करण्यात आले. यात राधाकृष्ण मनमोहक नृत्य, शिवपिंड, दहीहंडी, मटकी फोड, गायन, उखाणे आदीचे महिला आणि मुलांनी सहभाग घेऊन तो यशस्वी केला. याप्रसंगी दर्शना मुसळकर विशेष अतिथी म्हणून उपस्थित होत्या. आकाश बारवाड यांनी कार्यक्रमाचे संचलन केले. या कार्यक्रमात लोकरंग महिला कला मंच, लोकरंग युवा मंच आणि सादर केलेल्या श्रावण महिन्यातील गीते व मंगलागौरीच्या सादरीकरणाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमात ज्योती राऊत यांनी परीक्षकाची भूमिका बजावली व विजेत्यांना आकर्षक बक्षीस व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच सामाजिक कार्यात सहभागी होऊन कुटुंबाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या महिलांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता योगिता घोरमारे, स्मिता ठाकरे, मोना बोरीकर, मोनाली रेवतकर, सुनंदा जावरकर, संगीता डोंगरे, ममता पवार, अनिकेत ढाले, आदित्य ढाले, धीरज ठाकरे यांनी परिश्रम घेतले. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.